एम पी एस सीला तीन लाख ते सात लाख तरुण तरुणी बसतात. पैकी तीनशे ते चारशे निवडले जातात. सहा लाख नव्वद हजार सातशे नापास होतात. यापैकी अनेक पुण्यात तयारीला येतात. त्यांची काय परिस्थिती आहे याचा हा अभ्यास आहे. एकशे दोन आकडा परीक्षार्थींच्या तुलनेत कमी वाटतो, पण संख्याशास्त्रानुसार तो पुरेसा आहे. मुस्लिमांची संख्या कमी वाटते, पण मुळातच कमी मुस्लिम सरकारी स्पर्धा परीक्षांना बसतात. सच्चर कमिशनच्या दोन हजार सहा अहवालानुसार शासकीय नोकऱ्यातील मुसलमानांचे प्रमाण तीन टक्क्याहून कमी आहे. अलीकडेच एम पी एस सीने निवड केलेल्या तीनशे एकोणसत्तर उमेदवारांमध्ये मुसलमान पाच आहेत, त्यापैकी तीन मुली आहेत. बौद्ध कमी दिसतात, कारण सध्या परीक्षा देणारे अनेक बौद्ध आपली जात हिंदू महार म्हणून लावतात. पुण्यात एम पी एस सीची तयारी करणारे बहुसंख्य खेडेगावातून आलेले आहेत. हे तरुण हुशार आहेत. दहावीत फक्त दोन टक्क्यांना साठ टक्क्यांपेक्षा कमी मार्क होते. दहा टक्क्यांना नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त मार्क होते. एम पी एस सीची तयारी करणाऱ्यांपैकी नऊ टक्के आधी चालू असलेली नोकरी सोडून परीक्षेची तयारी करत आहेत. लक्षात घ्या, तीस टक्के उत्तर सांगत नाहीत. आपण चौथा पाचवा प्रयत्न आपला चौथा पाचवा प्रयत्न चालू आहे हे सांगण्याची त्यांना लाज वाटत असावी. संस्कृत सुभाषिताप्रमाणे आशेच्या बेड्या पायात घातल्या की माणूस धावतच राहतो. एम पी एस सीचे तसेच आहे. सरकारी नोकरी करताना समाजसेवा करता येते. दहापैकी सरासरी मार्क सात सात पूर्णांक पाच दिलेले आहेत विद्यार्थ्यांनी. सरकारी नोकरी कायमस्वरूपी असते, सात पूर्णांक दोन मार्क दिलेत. सरकारी नोकरी नोकरीमुळे समाजातील प्रतिष्ठा वाढते, सात पूर्णांक दोन.
माझी सरकारी नोकरी हे माझ्या घरच्यांचे स्वप्न आहे, पाच पूर्णांक तीन. सरकारी नोकरीमध्ये पगार चांगला असतो, चार पूर्णांक सात. सरकारी नोकरी असल्यावर पत्नी पती चांगला किंवा चांगली मिळते. आता ही ही पण काही कारणे आहेत की त्यांना ती कमी महत्त्वाची वाटतात. तर खाजगी नोकरीला वशिला लागतो, तो माझ्याकडे नाही, दोन पूर्णांक तीन. खाजगी नोकरी मिळणे शक्य नाही, दोन पूर्णांक शून्य. सरकारी नोकरी असली तर मुलीला सासर चांगले मिळते, एक <laughs> एक पूर्णांक आठ. सरकारी नोकरी असली की हुंडा जास्त मिळतो, याला एक पूर्णांक एक एवढे मार्क दिलेले आहेत त्यांनी. दुसरे काही नक्की ठरेपर्यंत हा चांगला कार्यक्रम आहे, एक पूर्णांक शून्य. सरकारी नोकरीमध्ये वरकमाई भरपूर असते, शून्य पूर्णांक नऊ. <laughs> ओके ओके विद्यार्थ्यांनी सांगितले, विद्यार्थ्यांनी. ओके, पुढे जातो. जर एम पी एस सीमध्ये निवड झाली नाही तर काय, इतर कशाबद्दल पूर्वतयारी करत आहोत याबद्दल फक्त सव्वीस टक्के काही नेमके सांगू शकले. जाऊ पुढे. एम पी एस सीमुळे एम पी एस सीच्या अभ्यासाने इतके सर्व फायदे होतात असे विद्यार्थ्यांना वाटते. ओके. विचार करण्याची शक्ती वाढली, शंभरपैकी सरासरी मार्क नऊ पूर्णांक तीन आणि दहापैकी दहा देणारे बहात्तर टक्के आहेत. उपयोगी माहितीचा साठा वाढला नऊ पूर्णांक एक, अडुसष्ट टक्के. संभाषण कौशल्य वाढले आठ पूर्णांक पाच, अठ्ठावन्न टक्के. लिखाणात सफाई आली सात पूर्णांक पाच, सेहेचाळीस टक्के. आत्मविश्वास बळावला आठ पूर्णांक तीन, चोपन्न टक्के. वस्तुस्थिती बघा काय आहे मग, म्हणजे वाचता येते सगळ्यांना, मागेपर्यंत दिसतंय? ओके. म्हणजे एम पी सीचा अभ्यास एवढा केला तरी ही परिस्थिती, क्लासवाले म्हणाले होते बुद्ध्यांक वाढेल आणि तो चेस खेळतोय आणि एम पी सीचा विचार करतोय.
एकशे दोन. चौतीस टक्क्यांची प्रकृती खालावली तर एकोणसत्तर टक्क्यांची मनस्थिती सुधारली. राहण्या जेवण्याच्या आबाळीमुळे प्रकृती खालावली तर आशेच्या बेड्या पायात असल्याने मनस्थिती सुधारली. तुम्ही बघू शकता इथे एक मनस्थिती आणि त्यांची तब्येतीविषयी हा चार्ट आहे. ओके. एकोणचाळीस टक्के विद्यार्थ्यांनी क्लास लावला आहे. त्यासाठी वर्षाला सरासरी त्रेचाळीस हजार रुपये फी भरण्याचीही त्यांची तयारी आहे. तेव्हा त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असावी. जास्तीत जास्त एक लाख वीस हजार रुपये आणि सरासरी त्रेचाळीस हजार आठ तीनशे एकोणनव्वद. सरासरी सरासरी कमीत कमी दोन हजार अभ्यासिका वगैरे.
आणि एखाद्याच विषयाचं लावतात.
ही मुले परीक्षेसाठी रोज दहा तास अभ्यास करतात, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. तुम्ही बघू शकता इथे की त्यांचा दहा तास हे अभ्यासिकेमध्ये घालवतात ही मुले. पुढे जाऊ का? अर्जुन बन, लक्ष अजिबात विचलित होऊ देऊ नकोस. तो पक्षी एकच आहे हे खरे, पण तो तुझाच आहे. अनेक अर्जुन अनेक द्रोणाचार्य, पक्षी मात्र एक. <laughs> पक्षाची तर चाळणच होणार. एक्क्याण्णव टक्के मुले ही गावाकडून पुण्यात येऊन भाड्याच्या घरात राहतात. पुढे जातोय. या विद्यार्थ्यांमुळे खानावळी आणि डबेवाले यांचा चांगला धंदा चांगला तेजीत यांचा. तुम्ही बघू शकता डबेवाले आणि खानेवाल्यांची संख्या. एकंदरीतच बाहेरगावहून पुण्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एम पी एस सीची तयारी खर्चिक आहे. तर टोटल खर्च आहे त्यांचा वर्षाचा.
त्यातलं मॅक्झिमम आणि मिनिममचे फिगर्स आहेत का?
आहेत आहेत. पुढे जातोय. एकोणसत्तर टक्के विद्यार्थी फक्त एम पी एस सी की एम पी एस सी एवढेच करतात आहे.
पुढे जातोय. नऊ टक्के ग्रामीण पालकांनी आपल्या मुलांच्या एम पी एस सीच्या शिक्षणासाठी कर्ज काढले आहे. जे दुसरे कमावते काम किंवा शिक्षण करत असतील त्यांना जास्तीचे मार्क अदा करावे, या सूचनेला एकोणचाळीस टक्के पाठिंबा देतात. एम पी एस सीने स्वतः मार्गदर्शनाचे वर्ग सुरू करावेत, या सूचनेला पासष्ट टक्के पाठिंबा देतात. हा मत न देणार, सॉरी. पुढे जातोय. एम पी एस सीची वयोमर्यादा कमी करावी असे त्रेसष्ट टक्क्यां टक्क्यांना वाटते. नव्याने नेमल्या जाणाऱ्या सरकारी नोकरांना सध्या आहे त्यापेक्षा निम्मा पगार द्यावा, नोकऱ्या दुप्पट कराव्या, या सूचनेशी सदोतीस टक्के सहमत आहेत. इतर विद्यार्थ्यांविषयी बोलताना मात्र यांची मते काहीशी बदललेली दिसतात. विद्यार्थ्यांच्या मते एकोणतीस टक्के विद्यार्थी एम पी एस सीच्या परीक्षांना टाइमपास म्हणून बसतात, असं विद्यार्थीच म्हणतात आहे, आम्ही नाही म्हणत आहे. तर सव्वीस टक्के विद्यार्थी घरच्यांच्या समाधानासाठी परीक्षेला बसून हे घरच्यांची फसवणूक करत आहेत. शिवाय बत्तीस टक्के विद्यार्थ्यांचा एम पी एस सीच्या परीक्षांना बसून काहीही फायदा होत नाही असेही हे विद्यार्थी सांगतात. तर शेवटी विंदा करंदीकरांची क्षमा मागून एक छोटी कविता. परीक्षांच्या झाडावर एक मुलगा चढला, सात वेळा पडला तरी नाही रडला, त्याचं सगळ्या दोस्तांनी कौतुक केलं फार, न सुटलेल्या प्रश्नांचा गळ्यात घातला हार. Thank you, धन्यवाद.